Everyone, good afternoon. आज मी व्लॉगला स्टार्टिंग केलेली आहे. तुम्हाला प्रश्न पडलेलाच असेल, Bhannat Praju दिसत नाही आहे, तर don't worry, Bhannat Praju तुमची Bhannat Praju आहे इथेच. पण मी तिची आज परीक्षा घेणार आहे. परीक्षा कसली तर मी तुम्हाला सांगते. गाईस, तिला आपण आता सरप्राईज देऊया, बघूया ती काय बोलते पुढे. मागच्या व्लॉगमध्ये बोललेलीच की तू कधी जेवण बनवायला शिकशील, तर मग मी आता तिला चपाती बनवायला शिकवणार आहे आणि प्रॅक्टिकलसुद्धा, म्हणजे तिला मी करायलासुद्धा सांगणार आहे. आता आपण तिला बोलूया, ती तिकडे आहे बेडरूममध्ये. तिला आपण आता सरप्राईज देऊया, बघूया तिचं काय बोलणं आहे. प्राजक्ता, Bhannat Praju,
मला.
आज
हॅलो एव्हरीवन, हॅलो.
सगळे बोलतायत Bhannat Prajuने सुरुवात केली नाही.
हां गाईज, तर आज हिनेच स्टार्टला ब्लॉग नाही, सॉरी, ब्लॉगला स्टार्टिंग केलेली आहे.
मी तुला आज चॅलेंज देणार आहे, तू ॲक्सेप्ट करशील की नाही
आता पण चॅलेंज काय आहे?
सांगते. प्राजक्ता, आज मी चपात्या बनवणार आहे, पण
काय पण
तुला चपात्या बनवायला लागणार आहे.
Guys, oh my God,
पाठच्या ब्लॉगमध्ये आपण बोललेलो तू कधी शिकशील जेवण बनवायला. सो आज मी तुला येस, वेळ येणारच.
म्हणजे वेळ आलेली आहे फायनली. <laughs> आता तर बनवायलाच लागतील. ओ my God, आज सो आता तुम्ही ह्यांना दाखवायचं चपात्या माझ्या कशा होतील दाखवायचं.
हो या, मग भन्नाट प्राजूचं ब्लॉग सगळं कळायला पाहिजे त्यांना, तुला काय येतं काय नाही येत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ओ
प्रयत्न करायला काय हरकत आहे, बरोबर ना?
ते तर आहेच. बघू, ट्राय दिस चपाती. ओके, तर सो आपण ट्राय करूया.
कमॉन,
गाईज, आता मी बोलते कशा होत आहेत माझ्या चपात्या, चला पाहूयात. मला पण आयडिया नाही आहे कशा आता भारताच्या नकाशा वेगवेगळ्या होत आहेत काय माहिती.
खूप मजा येणार आहे व्लॉग बघायला.
हिच्या तर येस.
सो व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
आणि मला गाईज कमेंट करून नक्की सांगा, दीदीच्या चपात्या बेस्ट आहेत की माझ्या चपात्या बेस्ट आहेत.
हां चालेल, Challenge accepted.
नाही नाही अजून नको, पण
यार हारली.
आपण थांब, पूर्ण चपाती तर मला बनवून घेऊ दे कशी आहे ते.
ठीक आहे,
एकदम भारी आली, गोल, एकदम परफेक्ट.
सो पहिले
आपले सबस्क्रायबरच सांगतील चपात्या कोणाच्या चांगल्या आहेत.
येस, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ओके गाईज, आज धमाल येणार आहे किचनमध्ये आणि चपाती बनवायला आता वेगवेगळे भारताचे नकाशे होतील आणि नंतर मग थोडा वेळ लागेल पण सगळं एकदम परफेक्ट होईल, बरोबर. आणि मी आता चपात्या बनवते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तुम्ही बघायचं काम करा, प्राजक्ता चपाती करायचं करेल.
Watch this vlog, okay?
<laughs>
So चलो, इथे मी पीठ मळून चपात्यांचे गोळे केलेले आहेत आणि आता आपण चपात्या बनवायला स्टार्ट करणार आहोत.
चलो इथे तवा पण ठेवला.
त्या साईडला आपण तवा गरम करत ठेवलेला आहे. तर गाईज, सुरुवातीला दीदी मला बनवून दाखवते, एक दोन वेळा ती दाखवेल बनवून, नंतर मग मला करायला लावेल ती चपात्या. मला पहिले बघावं लागेल पहिले कशी ती गोळा अशी लाटते <laughs> आणि ती कशी लाटते, त्याच्यावर किती तेल लावते, असं पलटवते वगैरे आणि पीठ वगैरे किती लावते असं मला बघायला लागेल.
गोळा घे, स्टार्ट कर.
सो आता मी बघते चपात्या तिच्या कशा बनवते ती. ओके, तुम्हाला पण मी दाखवते. तर इथे दीदीने पहिले गोळा छोटूसं असं लाटून घेतलेला आहे, त्याच्यानंतर तेल लावलेलं आहे, असं प्रेस आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या ज्या चपात्याच्या कडा राहतात त्या फुटता कामा नये.
किनार मेन म्हणजे दाबून घ्यायचे, नाहीतर मग कसं
हां, येस, बरोबर, दोन्ही बाजूने मस्त पक्क दाबून घ्यायचं.
दोन्ही बाजूनी एकदम, आणि मग पिठात आपण टाकायचे.
तर गाईज, इथे दीदीच्या मोठे मोठ्या चपात्या ती तव्यावर टाकते, मोठी चपाती अशी.
तोपर्यंत आपण इथे दुसऱ्या चपात्या करायच्या.
आपल्याला फास्ट गॅस करायचा आहे आणि तोपर्यंत दुसरी चपाती करू. मला दे करायला.
वेट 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 बाई वेट.
तर दीदीने सांगितल्याप्रमाणे मला अजून एक पण चपाती बनवायला नाही दिलेली आहे. ती बोलते बघ माझ्या चपात्या, आणि तिने किती 5-6 बनवल्या, पण अजून मला एकसुद्धा बनवायला लावलेली नाही आहे. तर आता शेवटच्या 2 उरल्या आहेत, काय माहिती शेवटचे 2 गोळे उरलेत. आता बनवायला सांगितलं तर ठीक, नाही तर शेवटची एकच गोळा मला बनवायला सांगेल बहुतेक. सो आता बघू, पण एकावर काय होते, मला पहिल्या वेळ 2 गोळे शिल्लक ठेवले, पहिली बनवेल ती प्रॅक्टिस, दुसरी मग हळूहळू बनवेल मी. मग आता बघू, आता फक्त 2च राहिले. सो let's see काय होते, मला चपात्या भेटतात की नाही बनवायला. ती मला बोलवते, बघते, दाखवते, बघ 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 चपाती बघ चपाती बघ. मी तिचीच व्हिडिओ काढते, पण माझी पण काढायला पाहिजे तिने. मला खास त्यासाठी तिने बोलवले ना चपाती बनवायला, पण माझ्या हातात देतच नाही आहे ती. काय करणार, बघून कंटाळा आला त्या चपातीला. सो बघू आता. सो आता देते का बनवायला. आता मी जाते किचनमध्ये. दीदी एवढ्या मोठ्या मोठ्या चपात्या अजिबात नको टाकू, मला नाही जमणार.
ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे बेटा.
ट्राय म्हणजे सुरुवातीला दीदीच्या सुद्धा चपात्या एकदम बारीक व्हायच्या, छोट्या होत्या रोटीसारख्या, पण आता मोठ्या यायला लागलेल्या आहेत. तव्या एवढ्या आकाराच्या गोल.
आणि येस,
नंतर पुढे जाऊन तव्यापेक्षा बाहेर येईल चपाती,
कुछ भी, कुछ भी।
एवढी मोठी बनवेल असं वाटते मला.
तू दोन बनवणार आहेस की एकच?
मी 2 बनवणार आहे, पहिली अशी प्रॅक्टिस, दुसरी आहे.
Okay okay.
तर गाईज दीदीच्या चपात्या झालेल्या आहेत 5-6 बनवून.
ये प्राजक्ता करायला ये, चल आता.
आता मी बनवते. ओके, तर आता ही ठेवते तिकडे चपाती, ठेव. आता इथे मी बनवणार आहे. तर आता इथे मी लाटते चपाती, बघा मी कशी लाटते.
ओके,
पहिले आपण असं छोटा गोल करून, बस एवढा
तुझ्या अंदाजाने आता कर बाई.
बस. आता आपण तेल लावून घेणार आहे.
सुद्धा मी टाकणार आहे. मी एवढ्या साऱ्या चपात्या केल्या, सो कशा केल्या?
कमेंट करून नक्की सांगा.
चला पटापट.
थांब जराशी.
कुक, चला पटापट, भूक लागली आहे.
गाईज, हिला सुरुवातीला चपात्या बनवायला जेवढं सांगितल्या.
अगं, आपल्याला पराठे नाही बनवायचे. <laughs> ये क्या हो रहा है भाई? ठीक है, चलो.
तेवढं तर तेवढं सुरुवातीला आम्ही पण भरपूर खाल्ल्यात वेगवेगळ्या आकाराच्या चपात्या.
हा ठीक आहे बाई, मी काहीच बोलत नाहीये, मी काहीच बोलत नाहीये.
मस्त जोक मारा रे.
अरे बापरे, माझ्यापेक्षा मोठ्या चपात्या होणार आहेत. कोण जिंकणार आजचा बिग बॉस मराठी?
बहुतेक. शिकील मी चपाती हळूहळू शिकेल.
मला पण चपात्या येत नाहीये का?
टाकू का?
चपात्या क्लासेसमध्ये तुम्ही
ओ
क्लास जॉईन करू शकता आणि जॉईनची तारीख.
हा गाईज, पहिले मला शिकून घेऊ द्या चपात्या, नंतर तुम्ही जॉईन करा, कारण की उलट्या सुलट्या तुम्ही चपात्या शिकणार वेगळ्या वेगळ्या आकाराच्या. बास का ग?
तुम्हाला पण नकाशे तयार करायचे आहेत का? तर तुम्ही पण जॉईन करू शकता प्राजक्ता चपात्या क्लासेस. नक्कीच जॉईन करा, आजच व्हिजिट करा.
तुला सांगू का दीदी?
बोल.
माझ्याकडे एक सोपा उपाय ज्याने तुझी चपाती अशी होते ती एकदम गोल होईल.
कशी काय?
तर अशाच एकदम मोठ्या साईजची ताटली घ्यायची, ती छापा पाडायचा,
करत करत बोल, करत करत बोल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
<laughs> ती अशीच छापा पाडून द्यायचं, मग ती कशी होऊन जाते. इथे सुरू सेम प्रोसेस आहे. वाव गाईज, पलटू
ओके, ओ हो ओ हो, हे फक्त प्रेस कर तिथून, प्रेस कर तिथून, जिथं हवा जाते तिथं. ओके, बापरे, हिने तर मला पण पाठीमागे सोडलं.
उलट पलटू.
ओके ओके, हो हो, नाईस.
नाईस काय, नाईस काय, नाईस नाईस.
अगं म्हणजे नाईस, चांगला प्रयत्न करते.
पलटू पलटू.
ओके, हो हो, म्हणजे तुला पण चपात्या जमल्या तर काय विषयच नाही.
येस.
रुको जरा, सबर करो.
अजून चपात्या करायला रेडी राहा.
नको नको, मी नाही करत, तूच कर.
ए बाई, ए बाई, थांब थांब, कर कर.
हा तेच.
चपात्या झालेल्या आहेत.
आहे.
अरे बापरे,
माझ्यासमोर मी हिला चपाती खायला लावणार आहे.
अरे बाई, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये वेगळे दिसत असतील, पण ॲक्च्युली ना चपात्या खरंच खूप सुंदर झालेल्या आहेत. तारीफ करो उतनी कम है. ये देखो आवाज़ भी खटाखट आ रहा है.
So guys,
So guys, इथे आपल्या चपात्या रेडी झालेल्या आहेत.
फायनली चपात्या रेडी झालेल्या आहेत. ओ my God, जाम घाम सुटला.
चलो.
तर गाईज, मी माझी चपाती दाखवते तुम्हाला. ओ वा,
हे माझी चपाती कुठे आहे ग? कुठे ठेवली? आई ठेव ठेव ठेव.
ही बाई आहे का? <laughs>
तुझी नाही आहे, माझी आहे. ही तुझी आहे.
माझी चपाती दाखवते मी तुम्हाला गाईज.
हो चल आता.
ओके, ही फर्स्ट ट्राय माझी,
हो दुसरी चपाती. हो हो
ही सेकंड ट्राय.
बघा, ही आहे नम्रताची चपाती. तिचा आकार पण बघा, छान बनवलेल्या आहेत. दोघींनी पण चांगला प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कमेंट करून सांगा कशा झालेल्या. ओके,
Oh my God, किती घाम आला त्या चपात्या बनवता बनवता इकडे. आणि हां, तुम्हाला काय वाटतं ह्या चपात्याच खातील असं नाही आहे, आता भाजी पण बनवू, पण खास आम्ही चपात्यांचाच व्लॉग केलेला आहे. सो बघा.
पिठलं बनवायचं का?
येस, पिठलं चपाती एक नंबर.
पिठलं बनव.
तर आपण आता पिठलंचं पण दाखवायचं.
चला.
पिठलंच.
हो दाखवूया ना.